तर मित्रांनो, आता डायरेक्ट घराच्या वर आलो आणि हे पा, इकडे मस्त शेत दिसतात, तिकून सातपुडा पर्वत दिसते. हा इकून आमचा दादा पडला तर खाली इटा आहे दोन्ही इकून, इकून बी इटा आहे, इकून बी इटा. जाऊन दाखव बरं. अरे बापरे, हा दाद्या बाय, दाद्या बाय. अरे वाईट सोयले का दाद्या, किती बदमाश आहे रे. हा, ये, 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 ये. ये वर चढ, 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 चढ. तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता सध्याचा विषय असा झाला की मस्त सायंकाळची वेळ झाली आणि आज ब्लॉग काढायची इच्छा नव्हती, तर Saru पण म्हणे चला ब्लॉग काढूया आणि आमचा दादू पण म्हणे ब्लॉग काढूया. दादू कुठे गेला? दादू कुठे आहेस? <laughs> वा रे वा. तरी काय करू राहिला? तरी काय करू राहिला? काय करू राहिला भाषण? हं? कायला चालला तरी? हं? ये पकड, मी येतो वर.
मी पण येते, मी पण.
कोण? तू हवं ढेपसे, तू कुकडे चालतं? हा, कॅमेरा माझ्याकडेच पकड, हा. तिकडल्या साईडने गेला की तू कुठून चढला तू?
तडून.
तिकून चढला काय खिडकीहून?
हा.
मला पण घ्या ना.
हं?
मला पण.
तुला पण घेऊ? वर येऊन काय करशील का? कोणता तीर मारशील तू?
तुम्ही कोणता तीर मारू राहिले?
कोण, आम्ही काय?
एक नंबर का दोन नंबर?
आम्ही 3 नंबरचा. तर मित्रांनो, आता डायरेक्ट घराच्या वर आलो आणि हे पा, इकडे मस्त शेत दिसतात, तिकून सातपुडा पर्वत दिसते, हा इकून आमचा दाद्या दिसते आणि तू खाली आहेस, तू तरीच थांब. हं? मग ये तिकून तशी वर. आणि हे पा, हे आमच्या दाद्याचं घर आणि ते तिकून बी दाद्याचं घर, हे इकून आपलं घर. आणि असा म्हणजे सध्या सूर्यास्त होत आहे आणि वातावरण पा किती मस्त दिसते. आणि मित्रांनो, मी डायरेक्ट गावाच्या बाहेर राहतो. हां, ये. पण पडली तर माहीत नाही.
उतरता नाही येणार तुले.
हां? हो, पडली तर माहीत नाही बरं. मित्रांनो, मी डायरेक्ट गावाच्या बाहेर राहतो आणि प्लॉटिंगमध्ये माझं घर आहे. हे बघू शकता, वावर, या वावरामध्ये प्लॉटिंग पडलं आहे आणि तिकून तिकून बी एक घर आहे आणि मधात आपलंच आहे आणि हे पण आपलंच घर आहे. आता आली तुला घर वर कोणी यास चांगलं पण? हं? तू झाली बरं. आणि टाकी पहा तोडून बघा का सूर्यास्त होताना दिसते, किती मस्त वातावरण आहे. दादू, जाय तिकडे, त्या भीतीहून जाऊन दाखव. नाही रे दादू, नको दाद्या, पडशील. अरे नाही रे बाबा, दादू नको जाऊ. जाऊ शकतं? आणि तिकून सांडला तर बा जीव बी भेट नाही बा तू या.
काहीतरी कामाचं.
हां, काय?
किती भारी वाटते हो.
लय भारी वाटते. हे पाय ना, घरातली एक सिंगल भीत आहे, याच्यावर जायला जीव भिवू राहिला मग आता.
कोणत्या या?
हां?
मी जाऊ शकतो.
तू जाऊ शकते याच्यावर? पडला तर खाली इटा आहे दोन्ही इकून, इकून बी इटा आहे, इकून बी इटा. जाऊन दाखव बरं.
उडी मारू का?
अरे बापरे, हा दाद्या बाय, दाद्या बाय. अरे वाईट सोयले का दाद्या, किती बदमाश आहे रे तू. हं? आरामात, आरामात, आरामात. अरे बापरे. हं? आणि दादा, तू जाऊन दाखव सरला. राम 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 राम. राम राम राम. नाही रे बाबा, मीच जात नाही बाबू. काही बाबू गिबू नाही ये बा.
अरे, इकडे आलो, तूच खाली अरे.
हा? अरे बाबा, तूच खाली आहे रे, सगळे वर आहेत. मित्र, सगळे वर आले, आमची दीदीच खाली राहिली फक्त.
यायचं का?
यायचं का तुले? दे हात.
हात दे.
हात दे, हात दे ना, दे.
दे ना हात.
दे ना हात. ये लवकर, ये ना.
उडी मार.
तूच मारशील, उडी मार, उडी मार करता करता. ये, थांब, तिला आणतो मी 2 मिनिट.
नाही हो, नाही, तिला नका आणू.
हां?
नाही.
आता
नाही बाबा, नाही. दत्त बाबा, नका आणू, ते पडेल.
काऊन? तू तर आला की नाही? तू पडला काय?
दीदी.
ये दिदू.
मी मोठा आहे.
ये. तू बी मोठा झाला काय? ये मग, ये वर. चल वर, चढ, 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 चढ वर चढून. चढ, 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 चढ वर. वर खिडकी पकड ना. ये, खिडकी पकड वर. चढ थोडा वर. हां, ये, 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 ये. ये वर, चढ, चढ, चढ.
नाही, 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 नाही.
चढ.
पडीन बरं.
चढ ना. आरामात, आरामात. ये, चढ. काही नाही होत. ये ना तू, थांब, तिला चढ दे. ये तू. ये ना दिदू.
नाही, ते डोळ्यात गेलं.
डोळ्यात गेलं? राहू दे मग, खालीच राह. ते प्रयत्नच नाही करू राहिली. तू प्रयत्न नाही करत, मग तुला कसं वर घेऊ? आपला दाद्या कसा चढला? चढता येतं का तू वर? चाल दे हात मग.
अजून कोणी रप्पा देतं?
नाही रे दादू, तिला नको घेऊ. राहू दे दिदू, तरी पाय खेळायला घेन. मित्रांनो, हे बा दीदी इकडून तिकडून पाहू राहिली, कुकून जाऊ, कुकून जाऊ. काय खालीच रे, चालली मुडी वरी आले.
येते?
जाता का दुधीला आणायला?
जाऊ का?
हं, जाय बरं.
मग आम्हाला दोघीला घेसान.
नाही, बर्फर नाही. अय दादू, काय करू राहिला?
किती वाजू राहिले टोकन ते.
मित्रांनो, ते बा दीदी खाली आहे. बाजूने, बाजूने. तेव्हा दीदी खाली आहे, दीदीला म्हणून राहिलो वर ये, तर दीदी येत नाही. येतं काय? मग इकून ये, इकून ये ना.
हो म्हणते हो बिचारी, पण ती कसं काय येईन?
ये ना, अडलो की मी हात देतो ना. नाही रे बा, तिले वरच नाही घ्यायचं ना. हं?
सोडून तिकडे गेली.
दीदी बाय बाय. तेव्हा मित्रांनो, आता सिंगल भीत आहे, भीतीहून मी तट जातो, पण जीव भिव राहिला.
पण मी जातो ना, दाखवू का जाऊ?
तू हे पाय उलू उलली आहे ना.
नाही ना हो, जाऊ नका ना.
राम राम राम. पकड कॅमेरा.
नाही ना, जाऊ नका ना.
पकड ना, पकड ना कॅमेरा.
मी ऐकतच नाही बा. राहू द्या ना. बस बस आता बस.
बस.
हे बघा, साहेबांना नाही म्हणते तरी पण ऐकत नाही आणि तरी त्या सिंगल भिंतीवरून जात आहे. आव, बस झालं नाही.
दीदी बाय, इकडून बाय. हॅलो हॅलो बाय. येतं काय येतं? पदरू हात देऊ राहिले ते यासाठी. दादू वाटते भाऊ माझी जीव झिरोला बरं.
आरामात.
आणि आपण तिघ जण आहे. सज्जा उभा आहे, सज्जा डाय खाली पडला तो. काही सांगता येत की नवीन घराचं? हम्म? चला उतरा खाली लवकर पटापट तुम्ही. तुम्ही उरला उरला तू सज्जा उरला. दादू चाल तू, तू हे सगळेच पहिले खाली. पकड कॅमेरा, मला उतरू दे.
उतरा, ओझं कमी करा. सज्जावर.
सज्जावर. माय ओझं कमी करा म्हणतो मला.
Bye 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 bye.
खरंच ओझं जास्त झालं वाटतं माय. आरामात आरामात. चालेल, तू बी आता.
मला घेता का?
दाखव पहिले कॅमेरा दाखव, मग तू ये.
मला कॅच करा.
हो, तुला कॅच करतो. आता वरच राय. Bye bye. चला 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 बाहेर आपण पाहिजे. हे जर हां तू पडली तर आम्ही बाजूला झालो की जर पडली तर खाली पडली पाहिजे, डायरेक्ट आमच्या अंगावर नाही पडली पाहिजे. हां ये.
अडून जाते.
हां? नाही. दीदीला घे बर.
ये.
नाही नाही म्हण, नाही म्हणा दिले. नाही येत नाही. नाही नाही म्हणा बाप्पा, तू पाडून टाकशील म्हणा. म्हण खाली उतर. हा चालेल, खाली लवकर उतर बरं.
घ्या ना मला.
चाल चाल, काही नाही होत, घ्यायला लागत तुले. उतरतो तू.
घ्यावं लागतं.
नाही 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 नाही.
उडी मारू का?
नाही रे बाबा, खाली विटा आहेत ना. पहिलेच तर कमेंट आली होती, वहिनी विटा उचला.
कुदू?
नाही, कुदू नाही. आरामात शांततेत उतर.
जा, bye bye.
Hello hello hi hello <laughs> दादू. काय काही बोलतो व्हिडिओमध्ये?
हॅलो मित्रांनो, आम्ही तुम्ही बघितलं की आम्ही सज्जावर गेलो होतो रिकामी कामं करायला. आम्ही एक्सपर्ट आहोत. <laughs>
तर रिकामे काम करून झाले का मग आता?
नाही. हे बा, आमचं हे छोटंसं कार्टून हिला घेऊन नाही गेलं तरी हॅपीच आहे.
नाही, हॅपी आहे, खुश आहे रे ते, नाराज नाही. अ, पुल्ल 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 पुग.
हॅलो.
हॅलो.
बोल ना.
हाय. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया अशाच एका मजेदार ब्लॉगमध्ये. तर जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच फॉलो अँड सबस्क्राईब. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.